नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज.
महाराष्ट्रातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचा बिगुल वाजला आहे. राज्य निवडणूक आयोगाने अधिकृत वेळापत्रक जाहीर केलं आहे. सोळा जानेवारीपासून उमेदवारी अर्ज तर पाच फेब्रुवारीला मतदार राजा आपला कौल देणार आहे. पण या निवडणुकीत केवळ तारखा नाहीत, इथे आहे संघर्ष, निष्ठा आणि त्यागाची एक भावनिक कहाणी. वाठार किरोली जिल्हा परिषद गटात गेली अनेक वर्षे पक्षासाठी झटणारे, कार्यकर्त्यांसाठी सदैव उभे राहणारे विकास गायकवाड आज आपल्या पत्नी अनिता गायकवाड यांच्या उमेदवारीसाठी भावनिक साद घालत आहेत. आजपर्यंत केलेल्या कष्टांची, संघर्षाची चीज व्हावी, निष्ठावंत कार्यकर्त्याला न्याय मिळावा अशी त्यांची अपेक्षा आहे. यावेळी बोलताना विकास गायकवाड यांचे अश्रू अनावर झाले आणि त्यांनी थेट कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांना साद घातली. निष्ठावंताला न्याय द्या, ही केवळ निवडणूक नाही, ही आहे विश्वासाची परीक्षा, पक्षनिष्ठेला मिळणाऱ्या न्यायाची लढाई. पहा सविस्तर बातमी फक्त आणि फक्त Royal Maharashtra News वर. सत्य, निर्भीड, निष्पक्ष. तुमचा आवाज, तुमची बातमी.
नमस्कार. आपल्या भारतीय जनता पार्टीच्या आज वाठार गावामधील जिल्हा परिषद पंचायत समिती दोन हजार सव्वीस वाठार जिल्हा परिषद गटातून आत्ता ज्या निवडणूक आयोगाने दोन हजार सव्वीस जिल्हा परिषद पंचायत समिती प्रोग्रॅम जो जाहीर केला, या अनुषंगानं मी आज वाठार जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारी निमंत्रक सदस्य म्हणून गेले कित्येक वर्ष या भागामध्ये काम करीत आहे आणि आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज ह्या मतदारसंघामध्ये, या गटामध्ये, प्रत्येक गावामध्ये आज भारतीय जनता पार्टीचे ध्येय धोरण, कमळ चिन्ह आणि पक्षाच्या दिलेल्या जबाबदाऱ्या प्रत्येक गावामध्ये बूथवाईज जाऊन आज जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही आज या वाठार जिल्हा परिषद गटामध्ये केलं आहे. आज मी या भागामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम पूर्ण गटात ताकदीनं केलेलं आहे, कारण या भागात ज्या वेळेला कमळ चिन्ह भिंतीवर काढताना सकट काही लोक विरोध करायचे, पण आज तेच लोक आपल्या भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे ठामपणे उभं राहण्यासाठी आम्ही आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच आपल्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, आपल्या सातारा जिल्ह्याचे मंत्री जयकुमार गोरे साहेब, तसेच शिवेंद्रराजे भोसले आणि आपल्या कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार मनोजदादा घोरपडे, सातारा जिल्हा जिल्ह्याचे अध्यक्ष अतुलजी भोसले साहेब यांच्या माध्यमातून आज जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही अनेक मोहीम राबवल्या. गेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या टायमिंगला विक्रम पावसकर यांच्या माध्यमातून वाठार जिल्हा परिषद गटासाठी बंडा पैलवान जाधव यांच्या माध्यमातून गेली जिल्हा परिषद परिषद आम्ही ताकदीनं लढवून भारतीय जनता पार्टी जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. आणि आज येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला आमच्या मिसेस अनिता विकास गायकवाड यांच्या उमेदवारीसाठी आम्ही पक्षाकडे मागणी केली आहे. तरी आम्हाला अपेक्षा आहे की केलेल्या कष्टाचं फळ पक्ष नक्कीच आम्हाला देईल, कारण या जिल्हा परिषद गटामध्ये कोणत्याही भारतीय जनता पार्टीचं काम नसताना आम्ही घराघरात, गावागावात भारतीय जनता पार्टीचे आलेले वरून जे बी काही कार्यक्रम असेल ते कार्यक्रम करून जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम गेल्या आम्ही सातत्यानं सात वर्ष करत आहे. आणि आमच्या मंडळीच्या माध्यमातून, महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांना ज्या बी काही योजना असतील त्या योजना महिलांपर्यंत पोहोचवण्याचं काम आमची मंडळी अनिता विकास गायकवाड हिच्या माध्यमातून या जिल्हा परिषद गटामध्ये आज आपल्या कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या मिसेस समताताई घोरपडे यांच्या महिला सखी युवा मंच या माध्यमातून आमच्या मंडळीनं या जिल्हा परिषद गटामध्ये प्रत्येक घरात जाऊन महिलांपर्यंत पोहोचण्याचं काम केलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टी ह्या जिल्हा परिषद गटामध्ये रुजवण्याचं काम केलं आहे. तर आम्हाला नक्कीच मला असं वाट मला वाटतंय की भारतीय जनता पार्टी आमच्यावर अन्याय करणार नाही, कारण आज पक्षासाठी आम्ही आमचा अन बराचसा अनमोल वेळ या भारतीय जनता पार्टीसाठी या जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही दिलेला आहे. आणि येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये आम्हाला तिकीट पक्ष नक्कीच देईल ही शंभर टक्के मला खात्री आहे. यदा कदाचित पक्षानं जर का आम्हाला डावललंच तर आम्हाला कोणता वेगळा निर्णय घ्यावासा वाटतोय, पण आज आमच्या मनात कितीतरी शंका निर्माण येतात की आज ज्या पक्षासाठी जी घर बांधायसाठी आम्ही जी मेहनत घेतली त्या घरात जर आपण असं म्हणजे घराबद्दल मनात शंका करणे कितीतरी असं डोळ्यात भरून येतं आहे. कारण ज्या पक्षाचं आपण काम केलं आज ते पक्ष जर आपल्याला न्याय देत नसेल तर आपण कोणती भूमिका घ्यावी हा प्रश्न आमच्यासमोर पडलेला आहे. आमची एवढीच विनंती आहे पक्षाला की आम्हाला तुम्ही न्याय द्या, आमदार साहेब तुम्ही न्याय द्याल, कारण गेल्या कित्येक वर्ष तुमच्यावर आम्ही खांद्याला खांदा लावून ह्या भागामध्ये काम केलेलं आहे, तर तुम्ही आम्हाला न्याय द्यावा, आमच्या मंडळीला न्याय द्यावा एवढंच तुमच्यासमोर अपेक्षा करतो. आणि येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये काही झालं तरी भारतीय जनता पार्टीचा कमळ चिन्ह हे शंभर टक्के आम्ही फुलवणार ही तुम्हाला आम्ही आशा देतो आणि मला न्याय द्या एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.